संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कोयना धरणाचा पाणीसाठा 85 TMCवर, धरणातून 31,746 क्युसेसचा विसर्ग. पलूस तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. नागठाणे बंधारा काल रविवारी दुपारपासून पाण्याखाली गेला असून आज सोमवारी पहाटेच्या सुमारास दत्त मंदिरातही पुराचं पाणी शिरलं आहे. आमनापूर येथे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत रात्रीत सुमारे 3 फुटाची वाढ झाली आहे. यामुळे नदीकाठच्या गावातील पोटमळ्यात पाणी शिरले, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या वैरणीचे मोठे नुकसान होणार आहे. आज सोमवारी सकाळी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार कोयना धरणात 85.44 TMC पाणीसाठा जमा झाला असून धरण 81.18% भरलं आहे. धरणात सध्या प्रतिसेकंद 38,142 घनफूट क्युसेस पाण्याची आवक होत आहे. धरणातून पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेस आणि 6 रेडियल गेट्समधून 29,646 क्युसेस असा एकूण 31,746 क्युसेस विसर्ग कोयना नदीत सोडण्यात येत आहे. आज सकाळी 8 वाजेपर्यंतच्या गेल्या 24 तासात झालेल्या पर्जन्यमानाची नोंद अशी: कोयना येथे 47 मिलीमीटर, नवजा येथे 41 मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे 87 मिलीमीटर पाऊस पडला आहे. सांगली पाटबंधारे विभागाच्या पूर नियंत्रण कक्षाने आज सकाळी 8 वाजता दिलेल्या माहितीनुसार विविध ठिकाणची पाणी पातळी आणि विसर्ग खालीलप्रमाणे आहे. कृष्णा पूल कराड येथे पाण्याची पातळी 19 फूट 1 इंच आहे. बहे पूल येथे पाण्याची पातळी 10 फूट 4 इंच तर ताकारी पूल येथे 29 फूट 6 इंच पाणी आहे. भिलवडी पूल येथे 28 फूट 8 इंच पाणी असून आयर्विन पूल येथे पाण्याची पातळी 24 फूट 9 इंच आहे. राजापूर बंधाऱ्याची पाणी पातळी 35 फूट 11 इंच तर राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 35 फूट 7 इंच आहे. कृष्णा पूल कराड येथून 37,932 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आयर्विन पूल येथून 42,759 क्युसेस पाणी वाहत आहे. राजापूर बंधाऱ्यातून 94,135 क्युसेस तर राजाराम बंधाऱ्यातून 37,848 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
कोयना धरणात 85.44 TMC पाणीसाठा असून त्यातून 31,746 क्युसेस पाणी सोडलं जात आहे. वारणा धरणात 29.245 TMC पाणीसाठा असून तेथून 14,880 क्युसेस पाणी सोडलं जात आहे. आलमट्टी धरणात 95.335 TMC पाणीसाठा असून 91,548 क्युसेस पाण्याची आवक होत आहे आणि 1,20,000 क्युसेस पाणी सोडलं जात आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने अधिक सतर्कतेचा इशारा दिला.